रमजानच्या खरेदीसाठी दुचाकीवरून गेलेल्या कुटुंबावर काळाचा घाला. अपघातात बापासह दोन लेकरं जागीच ठार, पत्नीचीही मृत्यूशी झुंज. बातमी लिहितानाही हात थरथर कापावेत अशीच हृदय पिळवटून टाकणारी अपघाताची घटना सांगली जिल्ह्यात घडली आहे. रमजान सणासाठी खरेदीसाठी दुचाकीवरून गेलेल्या कुटुंबावर काळानं घाला घातला. इथं झालेल्या अपघातात कुंडलवाडी येथील बापासह दोन लेकरं जागीच ठार झाली, तर लेकरांची आई मृत्यूशी झुंज देतीये. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, मृतक अशफाक पत्नी हसीना व दोन मुलांसह दुचाकीवरून रमजान सणाच्या खरेदीसाठी मिरज इथं गेले होते. तिथं खरेदी करून कपडे खरेदीसाठी ते इस्लामपूरला निघाले होते. त्यावेळी पेठ सांगली महामार्गावर आष्टा पोलीस शिंदे मळ्याजवळ दुपारी चारच्या सुमारास येथील व दुचाकी व डंपरची समोरासमोर जोरात धडक झाली. अपघात इतका भीषण होता की अशफाक व त्यांची दोन मुले अशरफ व असद जागीच ठार झाले. त्यांची पत्नी हसीना गंभीर जखमी झाल्यात. त्यांना उपचारासाठी सांगली येथील शासकीय हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं रात्री मिरजेच्या शासकीय रुग्णालयात हलवले. रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. दरम्यान घटनास्थळी बघ्याची मोठी गर्दी झाली होती. तिघांचा मृतदेह पाहून साऱ्यांच्याच डोळ्यात अश्रू तळरले. पवित्र रमजान महिन्यात झालेल्या अपघातानं शोक व्यक्त करण्यात आलेला आहे.